नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला आलेत डॉक्टर अरुणचंद्र पाठक. जलव्यवस्थापन हा त्यांचा अतिशय अभ्यासाचा विषय आहे. ते मूळचे मराठवाड्यातले आहेत, अंबडचे आहेत आणि या मराठवाड्यातल्या माणसांनी प्रेम केलंय. स्वाभाविक मराठवाड्यातला माणूस म्हणलं की गोदावरी नदीवरती प्रेम करतो. या गोदामाईचं शुद्धीकरण, जसं गंगेकडचा उत्तरेकडचा माणूस गंगेवर प्रेम करतो, तसं मराठवाड्यातला माणूस गोदावरीला गंगा मानून प्रेम करतो. त्या गोदामाईविषयी सांगतायत अरुणचंद्रजी पाठक. सर नमस्कार.
नमस्कार. गोदावरी हा आमचा प्राण आहे. ईश्वराची प्रवाहित करुणा म्हणजे गोदावरी आहे. आणि या दृष्टीने त्या गोदावरीकडे पाहिलं तर बरेच प्रश्न आपोआप सुटायला लागतील. गोदावरी महात्म्याची नोंद पहिल्यांदा ब्रह्मपुराणात झाली आहे.
बर
एकशे पाच अध्याय गोदावरी गौतमीला समर्पित आहेत. तर ते संस्कृतमध्ये आहे, त्याचं आम्ही आता मराठी करून करून प्रकाशित केलेलं आहे. आणि दासगणू महाराजांनी पहिल्यांदा गोदावरीची परिक्रमा केली, म्हणजे लोक परंपरेने करतात, पण अलीकडचे आणि ज्ञात असलेले महाराज म्हणजे त्यांनी छोटंसं गौतमी महात्म्य लिहिलं. त्या पद्धतीने ते वाचल्यानंतर मला असं वाटलं आपणही फिरावं. तर त्यांनी मानवी देहाबरोबर गोदावरीची तुलना केली आहे की बाबा शीर्षस्थान कोणतं आहे तर त्र्यंबकेश्वर आहे, कंठस्थान कोणतं आहे तर बाबा पैठण आहे, नाभिस्थान कोणतं आहे तर नांदेडजवळ शंखतीर्थ आहे, हृदयस्थान कुठलं आहे तर मंजरथ म्हणून आहे तिथं आहे, चरणकमल कटी आणि जानू आंध्र म्हणजे तेलंगणामध्ये धर्मापुरी आणि मंथनी नावाचं गाव आहे, आणि चरणकमल हे राजमंदिर आहे.
बर बर
ही गोदावरी ही मान्सूनचं अपत्य आहे, त्याच्यामध्ये ती काही गंगेसारखी कायम प्रवाहित नसते, ती सुकती उन्हाळ्यामध्ये.
बरोबर.
पण तिला ज्या उपनद्या मिळतात म्हणजे मांजरा आहे, पूर्णा आहे, प्राणहिता आहे, वेनगंगा आहे, पेनगंगा आहे, ह्याच्यामुळं ती पुन्हा प्र पुन्हा पुन्हा प्रवाहित होते. तर या ही गोदावरी संयोग भूमी आहे, म्हणजे दक्षिणेतले सगळे प्रवाह आणि उत्तरेतले सगळे प्रवाह इथून मिळतात. त्यामुळे इथलं स्थापत्य, इथल्या राहणसहान पद्धती, इथले संस्कार हे असे संयुक्त संस्कार आहे. म्हणजे आम्हाला उत्तरेतल्याही काही परंपरा माहिती आहे तर दक्षिणेतल्या काही परंपरा माहिती आहे. आणि हे जतन करून लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या गोदामाईने केलेलं आहे. पण आता दरवर्षी जसं कुंभमेळा होतो, भा भारत दक्षिण भारतामध्ये फक्त नाशिकला होतो, बाकी उत्तरेत होतो.
बरोबर आहे. हम्म.
प्रयागचा पर्व झाला.
होय.
पद्मपुराणात पहिल्यांदा लिहून ठेवलं आहे की बाबा तुम्ही गंगेचं स्नान करण्यापूर्वी शुचिर्भूत होऊन जा, तिथं म्हणजे शौच करू नका, मलमूत्र विसर्जित करू नका, तिथं स्वतःचं शरीर चोळून चोळून आंघोळ करू नका, स्वच्छ होऊन फक्त तुम्ही डुबकी मारून पावित्र्य जवळ घ्या आणि या.
बरोबर.
म्हणजे हे तेव्हापासून लोक असं त्याकडे दृष्टिकोन कर ठेवलेलं आहे. पेशव्यांनी सुद्धा ते त्र्यंबकेश्वरला असे आदेश काढलेत की बाबा तिथं जर कोणी केस टाकले असतील, नारळ टाकून चे तुकडे टाकले असेल त्याला आम्ही दंड करू, असे आदेश आहेत.
बघा.
पण ते जाणत्या माणसांनी हे पर्व म्हणजे हे जाणीव ठेवून हे शुद्ध करण्याचा प्रयत्न केला, पण आज आम्ही ते पाळत नाही. आणि दुसरी गोष्ट की जिथं रिकामी जागा मिळते त्या ठिकाणी इन्क्रोचमेंट करण्याची आमची वृत्ती असते.
खरं आहे.
ती जागा घेरून टाकायची, आपल्या मालकीची करायची. पण त्यांनी एवढे सुंदर मंदिर बांधले. आज दोन एकशे मंदिरं या गोदावरीच्या पूर्ण तीरावर आहेत आणि इतके सुंदर आहेत ते. म्हणजे सहाव्या शतकापासून तर तेराव्या शतकापर्यंतचे तर एकापेक्षा एक चांगले मंदिर आहे. धारासूरचं मंदिर आहे बघण्यासारखं आहे. पुरुषोत्तमपुरीला दोन मंदिर आहेत, सहा लक्षेश्वर मंदिर पुरुषोत्तमाचं मंदिर, मंजिरातला त्रिविक्रमाचं मंदिर आहे, पैठणला तर सव्वाशे मंदिर होते, ते सगळे तुटले मध्ययुगीन काळामध्ये.
बर.
आता त्यातले काही मूर्त्या शिल्लक आहेत.
हं, हं.
नाशिकची तीच अवस्था आहे. नाशिकला चक्रधर जातो, चक्रधर स्वामी जातो, तेव्हा ते सुंदरनारायणाच्या मंदिरात जातो आणि ते सुंदरनारायणाचं मंदिर इतकं वैभवशाली आहे की त्याला सोन्याचे कपडे आहेत, सोन्याचं अंगरखा, सोन्याचं टोपडं, करदोळा सोन्याचं, असं वर्णन लीलाचरित्रात करून ठेवलं.
अच्छा.
नंतरच्या काळात काय झालं की ते तोडलं गेलं मंदिर, पुन्हा ते पेशव्यांनी बांधलं.
होय.
आता पुन्हा महाराष्ट्र शासनाचा जीर्णोद्धार करत आहे, म्हणजे डागडूग करत आहे. किंवा पूर्वी हे मंदिर होतं ह्याची जाणीव असलेले पुरावेच आपल्याकडे नाहीत, पण महानुभाव साहित्य असेल, ज्ञानेश्वरी असेल, ह्याच्यामध्ये काही पुरावे आपल्याला मिळतात की बुवा ते त्या काळात होते. आणि म्हणजे ह्याचा अर्थ असा की ते त्या त्याच्याही पूर्वी होते सहाव्या शतकापासून, नंतर ते तेराव्या शतकात पुन्हा दगडात बांधले गेले आणि नंतर तुटले, आता पुन्हा नवीन बांधतात, म्हणजे पेशवे काळात ते नवीन उभे राहिले. तर या सगळ्यांची हा आमचा सांस्कृतिक वारसा आहे आणि ह्या सांस्कृतिक वारशाचं योग्य जतन जर आम्ही करू शकलो तर हे पुढच्या पिढीला आम्ही हस्तांतरित करू. आणि गोदावरी दाखवत असताना म्हणजे आमच्या फक्त भाव जित गोदावरीचा प्रवाह जितका जुना आहे ना तितकंच त्याच्यावरची श्रद्धा जुनी आहे.
सर, तुम्ही एक संदर्भ सांगितलात की ह्या गोदावरीचं उत्तर आणि दक्षिण दोन्हीकडचे तिथले विषय तुम्हाला लक्षात येतात, तिथली संस्कृती अमुक, तर त्याचे काही ठळक मुद्दे सांगा ना आम्हाला.
हां हां हो म्हणजे दिस दिसतात. हां, होय होय होय, हे सांगतो तुम्हाला. आता आपण नाशिक त्र्यंबकेश्वरपासून तर ती मुळात नाशिक नांदेडपर्यंत महाराष्ट्रात येते.
होय.
तिला मांजरा नदी मिळाली की संगम नावाचं गाव आहे, तिथून ती खाली दक्षिणेत जाती, कंदकुर्ती तिकडलं पलीकडचं गाव आहे.
होय. होय.
तिथून पुढे ती गेली की जिचा प्राणहिता मिळते ती तिथपर्यंत तिचा प्रवाह आताच्या तेलंगणामधून आहे.
होय.
आणि त्याच्यानंतर तिथं हां छत्तीसगडला ती पुन्हा येते महाराष्ट्रात, तिथून ती पुढे मा आंध्रात जाती आणि तिथून मग तिला इंद्रावती म नावाची नदी मिळते.
आंध्रा.
तर या ज्या परंपरा आपल्या तेलंगणात आहेत किंवा ज्या परंपरा कर्नाटकात आहेत, या सगळ्या परंपरा आपल्याला सोलापूर लातूरपर्यंत दिसतात. म्हणजे ह्या नांदेड सोलापूर लातूरपर्यंत दिसतात.
खरं आहे.
इथून वर जे आहे आपल्याला उत्तरेचा प्रवाह जाणवतो.
बरोबर आहे.
आता जसं उत्तर भारतातून इस्लामिक आक्रमणानंतर काही लोक खाली आले आणि त्यांनी मग ह्या गोदावरी कृष्णेच्या नदीमध्ये कृष्ण भक्ती निर्माण केली.
हं. बर.
हरिहराचा एक पंथ म्हणजे एक एक हरिहर संप्रदायाला प्रभावित करण्याचा प्रयत्न केला गेला. एकीकडे शिवाचे मंदिर आहे, दुसरीकडे कृष्णाचे मंदिर आहे. म्हणजे राजमहेंद्रीला म्हणजे गोदावरीच्या काठावर त्र्यंबकेश्वरला तर ती शंकराच्या जटेपासून नाही निघाली, तिच्यावर शंकर राहिला, ती सगळी पुराणातली कथा आहे.
होय.
पण प्रत्येक ठिकाणी विष्णूचं तेवढंच महत्त्व आहे. त्र्यंबकेश्वरला तो त्र्यंबकेश्वर असं म्हणून ठेव ठेवतो की जर माझ्या शरीराचे दोन भाग केले तर तुम्हाला मी आणि विष्णू दोघं दिसते.
वा.
तर हा परस्पर जो तणाव होता हा कमी करण्याचं कामसुद्धा ह्या गोदाकाठच्या तीर्थस्थानाने केलेलं आहे. आणि काही परंपरा ज्या आहेत त्याच्या खानपान परंपरा विशेषतः पुरणपोळीसारखा पदार्थ असेल किंवा काही विशिष्ट संक्रांतीसारखे सण असतील तर हे तुम्हाला दोन्हीकडे दिसतात आणि ते त्याचा समन्वय महाराष्ट्रात झालेला दिसतो.
बरोबर.
म्हणजे एवढंच नाही तर शिल्पकला आहे त्याच्यातसुद्धा आपल्याला ते जाणवतं. इथं इथल्या मंदिराचे भूमीची पद्धतीचे म्हणजे नागर शिखर शैली आणि द्रविड शिखर शैली ह्यांच्या संगमातून वेसर शैली आली, ज्याला आपण वेसर म्हणजे गाढव, खेचर.
अच्छा. खेच खेच.
<laughs> तर त्या मिश्र शैलीच्या वास्तू आपल्याला दिसतात.
अच्छा.
हां, तर असे बारीक बारीक जर कसे खूप उदाहरणं आहेत की जे आपल्याला प्रत्येक ठिकाणी तुमच्या जेवणाच्या परंपरेमध्ये आहेत, तुमच्या लग्नविधीमध्ये आहेत, तुमच्या कपड्याच्या पेहरावात आहेत आणि तुमच्या वास्तुकलेत आहेत.
नाही, आता जसं सर दुसरा प्रश्न असा, जसं आता गंगेचं शुद्धीकरणाचा विषय जसा एक त्यांनी तिकडे सुरू केला मोदींनी, तसं गोदावरीच्या विषयामध्ये काही सुरू झालंय का?
हो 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 हो.
त्याची काय गरज आहे?
आत्ता मला वाटतं अलीकडे काहीतरी आपले मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही ते शुद्ध करू, पण मुळात कसं आहे की प्रासंगिकता म्हणजे सिंहस्थ आला तर शुद्ध होईल असं न करता ही पार परमनंट हे शुद्ध कसं होईल या दृष्टीने त्या त्या गावाच्या ग्रामसभेने काही ठराव केले पाहिजेत किंवा विशिष्ट गोष्ट करायची विशिष्ट गोष्ट करायची नाही, हे प्रदूषित पाणी सोडायचं नाही, केमिकल प्रभाव सोडायचे नाही, त्याचं शुद्धीकरण केलं पाहिजे.
बरोबर.
त्यासाठी मग काय असेल ते शासकीय स्तरावर सुद्धा प्रयत्न झाला पाहिजे, पण मुळात समाजाची ती तशी मागणी असली पाहिजे.
बरोबर.
इथं आपल्याला कसं वाटतं की आपला काठ आहे ना, एक दहा फुटाचं पाणी ठीक असलं की ठीक, पलीकडं काही का होईना. तर प्रत्येक गोष्ट तिथं नेऊन टाकली पाहिजे, म्हणजे आपल्या घरातून निघून गेली की ती त्या गंगेत काही का होईना, ही वृत्ती नको.
होय.
तर ही माळात हे आणि अशी पण मोहीम जशी आपण जलव्यवस्थापनाच्या संदर्भात म्हणतो किंवा जसं प्रदूषणाच्या संदर्भात म्हणतो, तर ही मोहीम राबवली पाहिजे. ज्या ठिकाणी जुनी वृक्षराई होती किंवा जसं वड होता, पिंपळ होता, आंबा होता, चिंच होतं, हे मातीचं इरोजन होऊ देत नव्हत्या, तर त्याची पुन्हा एकदा लागवड आम्ही करणार आहोत का?
खरं आहे.
एवढा मोठा काठ रिकामा आहे तर त्यातून काही करणार आहेत का? तर ही अशी एक म्हणजे निसर्ग संवर्धनाची मोहीम जर आपल्या स्वयंसेवी संस्थेकडून सुद्धा राबवली गेली तर त्याचा चांगला फायदा.
मला मनात एक प्रश्न असा आला आता तुमच्या उत्तरातून, या गोदावरी नदीच्या काठचा सगळा एक विकास आराखडा म्हणजे केवळ जलशुद्धीकरण नाही, जर तुम्ही असं म्हटलं ना की वेगवेगळी झाडं लावली पाहिजे, त्याचा एरिया काय आहे, बऱ्याच वेळा पात्र बदलती नदी आणि त्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होतं, हे पात्र बदलणं त्याची कारणं काय आहेत, त्यासाठी काय करा, असं काही एखादी आराखडा वगैरे करायला हवा का?
हां हां हो होय हो होय निश्चित करायला पाहिजे. असा जाणीवपूर्वक विकास आराखडा करायला पाहिजे. माधवराव चितळेसारखे जे जलतज्ञ आहेत त्यांनी काही गोष्टी सांगितल्या, पण या विषयाच्या तज्ज्ञांना एकत्र बसून निस्वार्थ पद्धतीने आणि कुठलंही राजकारण मध्ये न आणता जर त्यांनी आपण ठरवलं तर चंद्रबाबू नायडूसारखा एक मुख्यमंत्री झाला आंध्रामध्ये, त्यांनी मागच्या म्हणजे दोन सिंहस्थ आधी त्यावेळेस तो मुख्यमंत्री होता, त्यांनी हे नाशिकचं महत्त्व किंवा त्र्यंबकेश्वरचं महत्त्व कमी करावं म्हणून आपल्याकडे काही योजना केल्या आणि ती दोनशे चाळीस ठिकाणी घाट बनवून टाकले, प्रशस्त घाट बांधले.
खरं आहे. होय.
ते महाराष्ट्रात झालं नाही. अशोक चव्हाणांनी आपल्याकडे समजा ना नांदेडला थोडा घाट बांधला, पण आज त्याची अवस्था काही फार पाहण्यासारखी नाही आहे.
नाही. होय.
तर एखादी म्हणजे शासन स्तरावर मदत आल्यानंतर त्याचा भागाचा विकास होतोच. विकास आराखडा ठरवून केला पाहिजे. आता उत्तर पिंपरी नावाचं गाव, इतकं सुंदर मंदिर आहे, समोर असं प्रशस्त मैदान आहे की हजार माणसं बसतील, त्या पलीकडे एक सुंदर असं वडाचं झाड आहे, समोर गोदावरीचं पात्र असतं. तर निसर्ग डोळ्यांनी पाहिलं तर चांगला वाटतो, पण असं वाटतं अजून एक पंधरा वर्षानंतर काय होईल, तर झोपड्या होतील का काय.
खरं आहे.
तर हे एक क्षेत्र संरक्षित क्षेत्र असे घोषित केले पाहिजे पहिल्यांदा, आणि त्या संरक्षित क्षेत्रामध्ये इन्क्रोचमेंट होणार नाही पाहायला गेलं पाहिजे. आणि असा एक मूलगामी स्वरूपाचा विकास आराखडा दूरदृष्टी ठेवून जर ठेवलं, अष्टांग स्थानापैकी पाच स्थानं महाराष्ट्रात आहेत, चार स्थान दक्षिणेत आंध्रात आहेत, तर पाच स्थानाचा विकास आम्ही करू शकतो.
बर. अच्छा.
ज्यामध्ये मग म्हणजे नांदेड, त्र्यंबकेश्वर आहे, नाशिक आहे, पुरुषोत्तमपुरी आहे, त्याच्यानंतर मंजरथ आहे, राक्षसभुवनचं क्षेत्र येतं खाली, नांदेड आहे, आणि पुण्यक्षेत्र म्हणून एक पुंतामा नावाचं गाव आहे, की ज्या ठिकाणी बौद्ध धर्माचा प्रभाव प्राबल्य नाशिकला झालं त्यावेळी तिथली जी यज्ञ परंपरा होती ही शिफ्ट झाली पुंताम्याला, आणि तिथं त्यांनी ते पुण्यक्षेत्र उभा केलं.
होय. अच्छा.
तर या सगळ्या अनेक अंतर्गत म्हणजे अनेक धागे आहेत ह्याला, ह्या वस्त्र महावस्त्र नीट तपासून आणि त्याचा मूलगामी स्वरूपाचा भविष्य पुढच्या शंभर वर्षाचा विचार करून आम्ही विकास केला तर होऊ शकतो.
बरोबर बरोबर. सर धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.